माझं लग्न झाल्यानंतर माझी वटपौर्णिमा पहिली मला तशी तशी सेलिब्रेट करायची आहे. आणि तसंच केलं मी. म्हणजे त्याचं असं म्हणणं होतं की आजकाल कोणी करत नाही असं, पण तू करतेस, मला किती छान वाटतंय की माझी बायको हे सगळं माझ्यासाठी करते. ऑस्ट्रेलियाला गेल्यापासून झालंय. चहा खारी खावीशी वाटते मला. आशिष पाटील होता आणि अनेक कलाकार आहेत या गाण्यामध्ये. आयुष आहे, निक शिंदे आहे, अक्षया, आकांक्षा, तशवी. सो सगळे इतके एनर्जेटिक आणि फ्रेश होते आणि I was like no, I can't do, I have to do this. आणि मग
नमस्कार मंडळी, my mahanagar maniniमध्ये मी भाग्यश्री तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. बघा आज माझ्यासोबत कोण आहे, महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री पूजा. खूप स्वागत आहे तुझं मानिनीमध्ये.
Thank you Bhagyashree, thank you.
बघितलं तर आतापर्यंत आम्ही तुला मोठमोठ्या चित्रपटात पाहिले, पण आता नाच गो बया या गाण्यात जी तू थिरकलीस, म्हणजे शपथ, म्हणजे असं वाटतंय की तू जे बोलत असतेस ना नेहमी की लहानपणापासून मला नृत्याची आवड आहे आणि मी या प्रकारे डान्स करते, तर ते सगळं ना या गाण्यामध्ये दिसलंय. पण तुझा एक्सपिरियन्स कसा होता हे प्रेक्षकांना ऐकायला आवडेल.
माझा एक्सपिरियन्स फारच धमाल होता, कारण आशिष पाटीलने हे गाणं कोरिओग्राफ केलंय. त्याच्यासोबत काम करताना एक वेगळ्याच प्रकारची ऊर्जा सेटवर असते. आणि हे नाईट शिफ्ट झाले, आम्ही नाईट शिफ्टमध्ये शूट केलं होतं आणि मला फार नाईट शिफ्ट नाही आवडत, कारण का मी एक 10ला झोपणारी मुलगी आहे. त्यामुळे एक साधारण जास्तीत जास्त 11 वाजल्यानंतर मला खूप झोप येते. आणि जेव्हा आशिष म्हणाला की आपण नाईट शिफ्ट करतोय, म्हटलं अरे देवा, आणि त्यात खूप नाचायचं आहे. बट सेटवर गेल्यावर तिकडे जी एक ऊर्जा होती, आशिष पाटील होता आणि अनेक कलाकार आहेत या गाण्यामध्ये. आयुष आहे, निक शिंदे आहे, अक्षया, आकांक्षा, तशवी. सो सगळे इतके एनर्जेटिक आणि फ्रेश होते आणि I was like no, I can't do, I have to do this. आणि मग ते परत असं मला म्हटलं की नाही यार, आता चान्स मिळाला तर मस्त नाचून घेऊया. आणि मग खूप धमाल केली मी सेटवर. म्हणजे जेवढे काही रिटेक झाले आहेत ते ऐकून मला आनंदच व्हायचा की अच्छा अजून करतोय, okay let's do one more. इतकी मी मजा केली आहे सेटवर.
हा, म्हणजे ते म्हणत होते प्रत्येकजण तू येण्याआधी ज्यावेळी रिलीज झालं गाणं त्याच्या आधी थोडा वेळ म्हणत होते की आम्हाला वाटलं की आता पूजा आल्यानंतर थोडीशी म्हणजे इतक्या वेळानं शूट करतोय तर ती थोडी त्रासलेली असेल, कारण 5 तास शूट झाल्यानंतर तू येत होतीस.
हो, हो, हो.
पण निश्चितच मला आता हे वेगळं ऐकायला मिळतं की तू इतकी एनर्जेटिक होतीस, जे त्यांनी सुद्धा सांगितलं. लग्नानंतरचा हा पहिला प्रोजेक्ट आहे का तुझा?
नाही, ऍक्च्युली मी लग्नानंतर येऊन कामं सुरू केली आहेत, पण ती सिनेमाची कामं आहेत. हे क्विक जे आहे ते क्विकवालं पहिलंच, जे अगदीच आम्ही शूट केलं आणि आता प्रेक्षकांसमोर आले, तर क्विकवालं हे पहिलं.
ते काय
पण या ऑस्ट्रेलियानंतर आल्यानंतर कामं सुरू झाली आहेत फॉर शुअर.
ऑस्ट्रेलियात असताना काही असं डोक्यात प्लॅन होता का की गेल्यानंतर हे पहिल्यांदा करायचं बाबा?
ऑस्ट्रेलियाला गेल्यानंतर.
हा, तिथून असं तुला डोक्यात होतं का की ज्यावेळी मी भारतात परत जाईल त्यावेळी या विषयावर काम करेल?
अच्छा, ओके. नाही नाही, असं नव्हतं, कारण मला कामाचा विचार करायचा नव्हता, because just लग्न झालंय, त्यामुळे असा काही विचार नव्हता. पण हळूहळू जेव्हा काही प्रोजेक्ट्स आली आणि मला वाटलं की नाही आता अवॉइड नाही करू शकत, तेव्हा मग मला कामासाठी यावं लागलं. पण मी तेव्हा काही प्लॅन केलं नव्हतं की ओके एवढा एवढा दिवसाचा गॅप आणि मग परत कामाला येईल, बट it happened.
पण हे गाणं ज्यावेळी तुझ्याकडे आलं त्यावेळी काय पहिली रिॲक्शन होती तुझी?
सी, मी आशिषला म्हणाले होते की मी अल्बम सॉन्ग्स मी अजून विचार केला नाहीये करायचा, पण तू गाणं पाठवून दे. कारण आशिषचा फोन आला होता, एका खूप सच्चा मित्राचा मला फोन आला होता की पूजा हे गाणं ऐक, मला वाटतं तू करावं. सो I like हो पाठवून दे. आणि गाणं ऐकलं आणि मी गाण्याच्या प्रेमात पडले. मी फोन केला, म्हटलं आशिष हे गाणं मीच करते, मला करायचंय हे गाणं. He was like done, okay मी कळवतो त्यांना, डन. इतका क्विक झालं, माझे कॉस्ट्युम ट्रायल झाले, शूटिंगचा दिवस आला, शूट झाल्यानंतर आज गाणं रिलीज झाले. It was that quick.
या गाण्यात तुझा मराठमोळा लुक तर अगदी भारी दिसतोय, पण मला विचारायला आवडेल की नुकतीच वटपौर्णिमा झाली, तर वटपौर्णिमेचे तुझे कोकणातील व्हिडिओ सुद्धा आम्ही बघितलेत, तर पहिली वटपौर्णिमा होती, काय सांगशील त्याबद्दल?
खूपच गोड अनुभव होता माझा. आणि इतकी वर्ष म्हणजे लग्नाआधी मी अनेक लोकांना पाहायचे वडाची पूजा करताना, आईने केली आहे, मावशांनी केली आहे, सगळ्यांनी केली आहे. सो तेव्हापासून डोक्यात होतं की नाही, माझं लग्न झाल्यानंतर माझी वटपौर्णिमा पहिली मला तशी तशी सेलिब्रेट करायची आहे. आणि तसंच केलं मी. म्हणजे मी निर्जळी उपवास केला होता दिवसभराचा आणि छान आम्ही वडाला, एक छान वड होतं तिकडे, आम्ही मस्त जाऊन पूजा केली, कोणीही नव्हतं आजूबाजूला. मला छान आईने सांगितलं असं करायचं तसं करायचं, अशी निवांतपणे पूजा केली आणि खरंच मला खूपच भारी वाटलं. मला हे अनेक वर्ष करायचं होतं आणि नेमकी मी भारतात होते वटपौर्णिमेच्या दिवशी, त्यामुळे मला ते करता आलं.
यावर नवरोबाची काय रिएक्शन होती?
हो. <laughs> नो, त्याला फार आवडलं. त्याचं असं म्हणणं होतं की आजकाल कोणी करत नाही असं, पण तू करतेस, मला किती छान वाटतंय की माझी बायको हे सगळं माझ्यासाठी करते. सो त्याने फ्रुट्स आणि पाठवले होते माझ्यासाठी because माझा उपवास होता, but he was very happy.
मला विचारायला आवडेल की ज्यावेळी तू बुगी वुगीमध्ये होतीस त्यावेळी मी एक व्हिडिओ बघितलेला, ही मुलगी नक्कीच मोठी स्टार होणार हे वाक्य होतं एका जजचं त्यावेळी. तुला आठवते की नाही माहिती नाही, पण तो व्हिडिओ मी बऱ्याचदा इंटरनेटवर बघितलाय. हां, ज्यावेळी तू डान्स करत होतीस किंवा त्या शोमध्ये होतीस तेव्हा तुला वाटत होतं का? कारण त्यावेळी तुझ्या हाईटवरून सुद्धा त्यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं की इतकी हाईट असणारी ही पॉझिटिव्ह गोष्ट आहे तुझ्यासाठी, तर यावर सुद्धा ते बोलले होते. एका व्हिडिओमध्ये बुगी वुगीचे जे जज होते त्यामध्ये ते बोललेले आहेत. कदाचित आता तू जाऊन बोलशील, मला पण त्यांचं नाव माहिती नाही, पण निश्चित मला पण तो व्हिडिओ बघताना असं वाटलं होतं की हां, खरंच ही पॉझिटिव्हिटी किंवा हा अप्रोच मी अजून मराठी अभिनेत्रीत कुठल्या पाहिला नाही जो तुझ्यात त्यावेळी दिसत होता. तर त्यावेळी एखादं स्वप्न कुठं असं डोक्यात ठेवलेलीस का जे आता खरंच पूर्ण झालं एकदम?
खरं स्वप्न होतंच म्हणा. मला ह्या क्षेत्रात काही ना काहीतरी करायचंच होतं, पण माझा मेन फोकस होता मला प्राण्यांची डॉक्टर व्हायचं होतं. सो माझा अभ्यास त्या दिशेने चालला होता. पण जे म्हणतात ना, जे इथे असतं तेच होतं. आणि 12वी नंतर ती अपॉर्च्युनिटी मला मिळाली. एक सौंदर्य स्पर्धा मी जिंकले आणि डायरेक्ट असा <laughs> यू टर्न झाला माझ्या करिअरचा. But I didn't know this. मी आता व्हिडिओ जाऊन तो चेक करेन.
निश्चित बघ.
मी विसरले असेल, बट असं असेल तर ओ my God.
आणि आम्हाला सुद्धा तो व्हिडिओ बघितल्यानंतर अच्छा ही पूजा सावंत आहे आणि इतकं भारी.
मला एक तुला अजून एक हटके प्रश्न असा विचारायचा आहे की Instagramवर नुकतीच एक कमेंट आली तुझ्या एका व्हिडिओला, व्हाईट ड्रेसमध्ये तू डान्स करताना जो व्हिडिओ आहे त्याला कमेंट आहे की मराठीतील दीपिका, यावर काय सांगशील?
नाही, नाही. मला हे असं फार अजिबात आवडत नाही की मराठीतली दीपिका किंवा हिंदीतली ही किंवा बेंगॉलीतली ही. आपण आपल्या मराठीला मोठं करूया. आपण मराठी.
बरोबर. आणि आपण जे स्वतः आहे त्याच्यामध्ये तुला खूप छान.
हां, आणि कंपॅरिझन्सही होतं. कारण का कधी-कधी दिसण्यात साम्य असतं कोणाच्या, तर आपण म्हणतो की अरे आमच्याकडची ही असं. मला गंमत वाटते कधी-कधी आणि लोकं पण फार प्रेमाने म्हणतात. पण कधी-कधी असं वाटतं की अरे वाय टू कंपेअर? आपल्याकडे जे आहे ते खूप युनिक आहे आपलं. सो ठीक आहे, मी वाचते आणि ओके <chuckles> असं रिएक्शन.
अभिनय क्षेत्रात येण्याआधी कुठली अभिनेत्री तुला सर्वात जास्त आवडायची?
स्मिता पाटील, दुसरं उत्तरच असू शकत नाही. स्मिता पाटील यांच्याकडे बघून मला कदाचित वाटलं असेल की मी पण जेव्हा सिनेमात काम करेन तेव्हा मला असं काहीतरी करायचंय. And that thought, that one thought, maybe मी 7वी 8वीत असेल तेव्हा तो थॉट आला होता आणि मे बी तो थॉट इथपर्यंत घेऊन आला मला.
निश्चितच स्मिता पाटील म्हटल्यानंतर खरंच एक छान नाव आणि एक्सपिरियन्स पण आपल्याला आठवतो त्यांच्याबद्दलचा. पण मला विचारायला आवडेल की तू जसं मगाशी म्हटलीस की आईमुळं मी डान्स करायला लागले, आईमुळं मी इतके ऍक्टिव्ह झाले, तर आता तुझं हे सगळं यश बघताना आईला काय वाटतं?
अरे निवांत आहे ती, मस्त. ती माझं करिअर सुरू झाल्यानंतर अनेक वर्ष माझ्यासोबत होती, यायची शूटवर. पण एक 4-5 वर्षांपूर्वी शी वॉज लाईक नाही आता तू सेटल झाली आहेस, आता तू तुझी काळजी घेऊ शकतेस. बट जेव्हा कधी माझा परफॉर्मन्स असतो ना, ती एक्साइटमेंटमध्ये सगळं बंद करा टीव्हीवर, मला तिचा परफॉर्मन्स बघू दे. So she is my true admirer, she is my true fan, she is my true critic. So खूप मोठा सपोर्ट आहे आईचा ह्याच्यात.
आतापर्यंत चित्रपट केलेस, आता तुझं गाणं सुद्धा येते, निश्चितच ते प्रेक्षकांना आवडेल, पण पुढे जाऊन एखादं स्वप्न आहे की मला ही ही गोष्ट करायची असं काही ठरवलंयस?
स्वप्न तर आहेच का, म्हणजे आता बोलणार नाही मी काय स्वप्न आहे, पण मॅनिफेस्ट करते मी तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये आणि जेव्हा ते स्वप्न पूर्ण होईल तेव्हा मी तुम्हाला सांगायला येईल की ओके it happened.
चालेल, निश्चितच आम्ही त्याचे साक्षीदार होऊ कदाचित.
<chuckles>
मला त्यानंतर एक 3 क्वेश्चन फास्ट विचारायचे की नवरोबासोबत डेटवर जाण्यासाठी एखादं ठिकाण जे तुला वाटतं की हा इथं मी याच्यासोबत जावं आणि अजून गेली नाहीस.
अशी अनेक ठिकाणं आहेत जिकडे मला जायचं आहे त्याच्यासोबत, पण स्पेशल आहे माझ्यासाठी लोणावळा, because आम्ही आमची फर्स्ट मान्सून ट्रिप जेव्हा आम्ही डेट करत होतो तेव्हा आम्ही पहिल्यांदा लोणावळ्याला गेलेलो. सो लोणावळा माझ्यासाठी नेहमीच असं स्पेशल राहील.
आवडता पेहराव?
साडी, ॲब्सोल्युटली साडी, नऊवारी, सहावारी, एनी साडी.
नऊवारी, सहावारी. आवडती डिश? कोणता पदार्थ सर्वात जास्त आवडतो?
2 पदार्थांमध्ये टाय आहे, ते मलाच कळत नाही की माझा फेवरेट कुठला आहे. एक आहे पाणीपुरी आणि दुसरं सोलकढी भात.
डेड. <laughs>
यानंतर चहा की कॉफी?
Oh God! मला ना कॉफी आवडायची, पण हल्ली मला चहाची तलफ येते. लाइक ऑस्ट्रेलियाला गेल्यापासून झालंय. चहा खारी खावीशी वाटते मला आणि सिद्धेशला नाही चहा करता येत. सो मी खूप त्याच्या मागे लागले, की सिद्धेश प्लीज चहा करायला शिक. मला चहा प्यावासा वाटतोय. सो समहाऊ चहा these days, I don't know why.
निश्चितच चहासारख्या गोड पेयाने आपल्या मुलाखतीचा आपण शेवट करूयात आणि खूप छान आमच्याशी गप्पा मारलीस त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you Bhagyashree. Thank you.
Thank you, thank you so much.